दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सव्वीस जानेवारी हा दिवस दहिवडकरांसाठी काळा दिवस ठरला आहे. देवळा तालुक्यातील रनियादेव पाडे येथे क्रिकेटचा सामना चालू असताना यश अहिरे याने आपला अखेरचा श्वास घेतला. या घटनेने संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. यश अहिरे यांनी नुकतेच आरंभ ऑनलाईन सर्व्हिसेस नावाचे दुकान सुरू केले होते. तालुक्यातील एक गुणी क्रिकेटर म्हणून त्याची चर्चा सर्वत्र होत होती. त्याच्या खेळाचे कौशल्य पाहून तो सतत खेळण्यासाठी बाहेरगावी जात असे. त्याच्या आईने त्याला केवळ एक वर्षाचे असताना माहेरी आणले होते आणि काबाड कष्ट करून त्याला मोठेही केले होते. मात्र सव्वीस जानेवारीच्या काळरात्री हृदयविकाराच्या झटक्याने यशला देवाजवळ नेले. गावात विविध चर्चेला उधाण आले आहे. कारण यश अहिरेचा मामाचे गाव दहिवड असल्याने त्याला सर्वजण भाचे आणि जावई या नात्याने ओळखत होते. संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. यशच्या अचानक जाण्याने सर्वत्र शोक पसरला आहे. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, दहिवड.